नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण अगदी सरळ, साधी, सोपी आणि शरीराला थंडावा देणारी उपवासाची रेसिपी पाहूया आणि ती म्हणजे वरीच्या पिठाचं आंबील. आज आपण वरीच्या तांदळाचं आंबील पाहूया. तर त्याच्यासाठी मी इथे वरीच्या तांदूळाचं पीठ 5 ते 6 तासासाठी ताकात भिजत घातलेलं. तर इथे मी ही छोटी वाटी पीठ घेतलेलं वरीचं. तर हे आंबील मी फक्त 2 ग्लास बनवणार आहे, त्याच्यासाठी मी एवढं पीठ घेतलं छोटी वाटी आणि एक फुलपात्र मी याच्यात ताक घालून भिजत ठेवलेलं. तर हे आंबील अगदी झटपट होतं आणि अगदी चवीलाही छान लागतं. तर आता सुरुवातीला आपण हे पीठ एका पातेल्यात काढून घेऊया, कारण हे पीठ आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आणि ह्या पिठातच आपल्याला एक फुलपात्र आणखी पाणी घालायचं आहे. तर एक फुलपात्र पाणी घातलेलं आहे. तर आता चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आता हे मिक्स केलेलं आहे. तर याच्यात आपल्याला 2 ग्लासाच्या प्रमाणावर आपण मीठ घालूया आणि याला आता 3 ते 4 मिनिट आपण शिजवून घेऊया. तर आता हे शिजत घातलेलं आहे आपण. तर हे पहा, थोडंसं गरम व्हायला लागलं की हे घट्ट व्हायला लागतं. तर असं मध्यम गॅसवर असं हलवून हलवून याच्यात गाठी होऊ द्यायच्या नाही, कारण पिठानं ते घट्ट होतं. तर आता याला मध्यम गॅसवर आपण 2 ते 3 मिनिट असंच शिजवून घेऊया. तर आता हे शिजत आहे तोपर्यंत आंबिलात घालण्यासाठी एक आपण चटणी तयार करूया. तर वरीच्या आंबिलात घालण्यासाठी पहा, इथे मी 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे छोटा, एवढेसे जिरे आणि एक हिरवी मिरची. तर हे आपल्याला आंबील जेवढं बनवायचं आहे त्याच्यावर याचं प्रमाण घ्यायचं, कारण हे आपण 2 ग्लासासाठीच घेतलेलं आहे. आणि तुमच्याकडे जर आलं जिरं खात नसतील तर मग फक्त मिरची आणि मीठच घालायचं. तर हे आता अगदी बारीक असं कुटून घ्यायचं. तर हे कुटून झालेलं आहे. तर हे पहा, अगदी बारीक, जेवढं बारीक कुटता येईल तेवढं बारीक कुटून घ्यायचं, कारण हे अगदी थोडं असल्यामुळं मिक्सरला बारीक होणार नाही, म्हणून मी खलबत्त्यात कुटलं. चटणी ही कुटून झालेली आहे. तर आता आपलं वरीचं आंबील शिजलं आहे का कसं पाहूया. तर हे पहा, 2 ते 3 मिनिट झालेले आहेत मध्यम गॅसवर आणि वरीचं आंबीलही पहा कसं मस्त असं शिजलेलं आहे आणि दाटसर असं झालेलं आहे. तर याचा रंग पहा अगदी चेंज झालेला आहे. तर आणखी आपण याला 1 मिनिटभर असं शिजवून देऊया. तर हे पहा, आणखीन 1 मिनिटभर झालेलं आहे आणि वरीचं पीठ आपलं मस्त असं शिजलेलं आहे. तर हे शिजलेलं कसं ओळखायचं, तर हे पहा, अगदी अशी याची तार चलते आणि याचा रंगही पूर्णतः असा काचेसारखा तयार झालेला आहे. तर आता आपण गॅस बंद करूया. तर याला आपण गॅसच्या खाली घेतलेला आहे. तर याच्यात आपण कुटलेली चटणी मिक्स करूया. आता चटणी घातलेली आहे. तर आता आपण हा चमचा बाजूला काढून ठेवूया. तर आता हे सगळं पाणी आणि पीठ मिळून 1 ग्लास झालेला आहे. तर याच्यात आता आपण 1 ग्लास ताक घालूया.
कारण हे आमच्या घरात सगळ्याला प्यायला आवडतं, पण मी उद्या एकादशीसाठी ताक ठेवणार आहे म्हणून मी 2च ग्लास बनवते. आणि असं रवीच्या साहाय्यानं मस्त याला घुसळून घ्यायचं, म्हणजे मस्त एकजीव होतं. आंबील सगळं मिक्स करून झालेलं आहे आणि आता पिण्यासाठी आपलं आंबील तयार झालेलं आहे. अगदी उपवासाला पोटभरीचं असं होतं. तर हे तुम्ही गरमही पिऊ शकता आणि थंड फ्रीजला थंड करूनही पिऊ शकता. तर आजची आंबीलची रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.